महाराज जाऊन बसत होते.
हम्म.
अजून त्यावेळा बसत त्या असताना त्या काळात.
अजून आता जेवढे मंदिर आहे त्या ठिकाणी जातात महाराज.
हो. आता पेठेतलं पहिली मंदिर म्हणजे बसवतेल्या घरापासून गोविंद बुवा म्हणून सत्पुरुष होते, त्यांची जीवन समाधी आहे तिथं गोविंद बुवाच्या मंदिरात.
हां. हां, गोविंद बुवा.
त्या तिथे येऊन महाराज बसायचे पुष्कळ. अरे हे जागृत स्थान आहे म्हणायचे हे.
हां.
पण त्या लोकांना काय हो, पूर्वीचा काळ गप्पा मारत बसायचे.
म्हणजे अजून त्या ठिकाणी स्वामीचा वास आहे तिथं.
हा, मग तिथं आता तिथं सेवा सुरू झाली, लोकांनी भक्त जमा झाले, तिथे एक मंदिर बांधायला चालले आता.
हं.
तिथून मग ते गोविंद बुवा नंतर मग मौनी बुवा म्हणून एक मंदिर आहे,
घ्या की गरम पाणी पिऊन सगळं तयार करून घ्या.
हां.
तिथं मौनी बुवा म्हणजे सत्पुरुष होते, त्यांची जीवन समाधी आहे.
आणि परात परात गरम पाणी, थंड पाणी,
जीवन समाधी आहे का?
आणि त्या मौनीबुवांच्या समाधीपाशी बी जायचे.
बाकी सगळं आहे.
आणि जिथं म्हणजे काय ते मौनीबुवा हे पांडुरंगाचे भक्त, वारकरी होते.
ಇನ್ನ ಪೂಜಾ ಮಾಡೋದ್ರಿ ಶಾರ್ಟ್ದಾಗ.
हां.
प्रत्येक 15 दिवसाच्या वारीला
ಅಂದ್ರೆ ಗರಂ ಅವ್ರ ಕಾಲದಾಗ ಗರಂ ನೀರು ಹಾಕೋದು.
हं.
मंगळवेढ्यासून चालू जायची पंढरपूरला पताका घेऊन.
ಪೂಜಾ ಮಾಡೋದಂದ್ರೆ ನಾಳೆ ಮೇನ್ ಪೂಜೆ ನಾಳೆ ಅಂದ್ರೆ ಭಜನ್ ಚಾಲು, ಅಗರಬತ್ತಿ
आणि शेवटी तिथे एक विहीर होती त्या मौनीबुवाच्या मंदिरापाशी,
आता भजन करायचं.
हां.
आणि त्या विहिरीत ध्यानाला बसायचो खाली.
हां.
आणि मग त्याला ध्यानात काय काय वेळा कसं व्हायचं, त्या विहिरीवरची झाडं उगवली होती ना, पण ध्यानाला बसताना ती काटे झाड
हां.
या वर्षी ते गाववाल्याने सांगितलं.
होती सगळी, तर चिमण्या संध्याकाळी चिवचिवाट आवाज यायचा, आवाज ऐकायचा.
हं. हां.
दरवर्षी ते कोल्हापूरचे येत होते.
मग महाराज म्हणायचे, बाहेर तुम्हाला काटे टोचते.
गवळीवाले म्हणाले आम्हाला.